ऐका uh, ना मी काय म्हणताय ते डिंगडद्वाडी मधून बोलतोय ना हो डिंगडवाडी मधून बोलतोय बोला ना काय म्हणताय तुम्ही जी व्हिडिओ कशाला टाकलेली मला हे कळत नाही तुम्ही काय अशोक पवार आहे का ऐका ना ऐका ना आएका ना आता मी आमदारांवर बोललो काय तुमच्यावर थोडीच बोलले मी कोणावरून पण तुम्ही आमदार साहेबांना नका तसं बोलू तुम्ही आमदार साहेबांचं चुकते काय तर तुम्ही समोर या ना तुम्हाला काय दोन चार शब्द वाणीची यायला लागले म्हणजे तुम्ही काय बादशाह झाली असं नाही तुम्ही काही बोलताना एखाद्या लामे ऐकून घ्यायचं तुम्ही कुणाचे कार्यकर्ते अस आम्ही पण कुणाचे कार्यकर्ते ना ऐका तुम्हाला एकच सांगतो विचारांची बिचारांची नाही माऊली कटके जर साहेबांना जर तुम्ही काय बोलले विद्यमान आमदारांवरती काय जर बोलले तर आम्ही तुम्हाला सुट्टी जाणार नाही आत्ताच सांगतो क्लिअर बोलतोय क्लिअर तुम्हाला सुट्टी जाणार नाही आणि ती काय अशी तशी काय आम्ही काही बांगड्यासारखं काही बालिश्वानी काहीतरी कृत्य करणार नाही आम्ही डायरेक्ट नोडू तुम्हाला तेजस ना अबगे बोलतोय मी डायरेक्ट तुम्हाला तोंडावरती सांगतो माऊली कटक्यांवरती तुम्ही व्हिडिओ करायची तुमची लायकी नाही तुम्हाला आत्ताच सांगतो तुम्ही काय काय राज्याचं मंत्री बिंत्री नाही म्हणून तुम्ही टीका करताय येईल सोम्या येऊन टीका करायची काय बाबा ब्लॉट करतो का आम्ही काय काय कामं करतो लोकांचीच कामं करतात काय दुसऱ्यांची कामं करतात तुम्हाला साहेबांना आलता ना फोन केली बिली हॅलो फोन आलता का फोन आलता का आलता का फोन ऐका ना मला इलेक्शनच्या काळात पण तुम्ही झक मारलेली हे पण नाही ना मी तुम्हाला त्यावेळेस पण फोन केला होता त्यावेळेस पण सांगितलं होतं की व्यवस्थित राहू द्या तुम्ही त्यावेळेस पण नाही झक मारली तरी आम्ही कानामागं टाकली होती आता जर तुम्हाला लई ह्या आलं असं ना माझं तर आम्ही पण ते उतरायचा प्रयत्न पण येईल आमच्यात पण ती धमकी ज्या गावच्या बाभे असतात ना त्याच गावच्या भौरी पण असतात लक्ष राहू द्या सुटिंग जाणार आत्ताच क्लिअर सांगतो तुम्हाला बनवला ना व्हिडिओ हे ते डिलीट करा तुम्हाला आत्ताच सांगतो दोन चार शब्द वाणीचे याय लागले म्हणजे तुम्ही काय राज ठाकरे नाही झाली नाही पण एवढा राग नाही आला पाहिजे तुम्हाला काय एवढा राग म्हणजे ऐका ना पण तुम्ही बनविता कशाला ना बनवता कशाला मी काय म्हणतोय आम्ही बनवले का व्हिडिओ आम्ही बनतो कस व्हिडिओ बालिशवानी बायनवानी काम करतो का आम्ही तुम्हाला कोण सांगणार असेल ना ऐका त्याच्यावरती बनवा व्हिडिओ आमच्या माणसावरती व्हिडिओ बनवायचा नाही विद्यमान आमदार वरती तुमचा व्हिडिओ बनवायचा राईट येत नाही आणि बनवायचा पण नाही जसं तुम्ही त्याला आम्ही मानता देव मानतोय लक्षात राहू द्या नाही मला एक सांगा आता तुम्ही कुणाला देव मानता चांगलं माहिती आणि आम्ही कुणाला देव मानतोय आम्हाला आएकन... माहिती ज्या माणसाने लोकांना देव दाखवलं त्याला देव मानतोय आम्ही ज्याला लोकांनी गाडलं ना त्याला तुम्ही देऊ मानताय बरं ऐका ना माझं आता दोन मिनिट तुम्हाला मी सांगतो तेव्हा व्हिडिओ डिलीट करा लवकरात लवकर डिलीट करायला त्याचा त्रास तुम्हाला बोगायला लागेल नाही ऐका माझं दोन मिनिट ऐकून घ्या आता तुमचं ऐकलं ना मी आता हा बोला तुम आता तुमच्या आमदारांनी आता विजयी झाल्यानंतर जाहीर सभांमधून आता ते बोलायची गरज होते का त्यांना मला सांगा बरं काय बोलायची गरज होती आता ते बोलले नाय ऐका त्या माणसाची उंची खूप मोठी आहे तुम्ही बोलण्या एवढी तो माणूस काय एवढा खालच्या लेवलचा नाही तो माणूस आठ महासागरापेक्षा पण मोठा माणूस आहे तुम्ही ते नाका आम्हाला लागत शिकू ते कुठे जाते विजय सभेत काय बोलते काय नाही ते ना, ना का तुम्ही तुम्ही बोलण्या इतक्या लायकीने मोठे नाही आम्ही पण एवढे लायकिनी मोठे नाही ते आता सध्या विद्यमान आमदारे कोणत्या तरी तालुक्याचे दोन तालुक्याचे विद्यमान आमदारे mm. तुम्ही ज्याची पाठराखण करताय ना ते माझी आहे ते काय करून माझे झालेत नाही हे तुम्हाला पण माहिती तुम्ही अकल नका शिकू आम्हाला ते व्हिडिओ इज्जत डिलीट करा क्लिअर सांगतो नाही तर तुम्हाला त्रास होणार त्याचा तुट्टी देणार नाही डायरेक्ट सरळ शब्दात सांगितले तुमचे कुठं नाड्या गुंत नाही सगळं आम्हाला माहिती तुम्ही इज्जत इलेक्शनच्या पण काळात खूप त्रास दिलेला आहे आम्हाला मी त्यावेळेस कानामागे टाकले तुम्हाला मी फोन पण केला त्यावेळेस समजून पण सांगितलं होतं समोर पण समजून सांगितलं होतं तरी तुम्ही तो माफ केलाच होता तो आम्हाला भयंकर त्रास झालेला आहे तरी आम्ही तो कानामागं टाकलेला आहे आम्हाला लोकांना माफ करायची सवय पण आता नाही माफ करणार आता सुट्टी आहे तुम्हाला आताच क्लिअर सांगतो आणि व्हिडिओ बनवायचा नाही क्लिअर सांगतो आणि बनवलेला व्हिडीओ करायचा लगेच बोलतो मी बाहून बरोबर बोल बरोबर बोला नाही कुणा बरोबर बोला त्याचा कुणाला पण त्रास होईल सांगत सगळ्यांना साखळी त्रास देईन सुट्टी येणार नाही आणि तुम्हाला हे पण सांगतो बाहुनला पण वरती घेतो बाहुनला पण सांगतो बाऊनला मी क्लिअर सांगितलं होत तुम्ही तुमच्यावरती बनतो का मी व्हिडिओ तुम्ही काय लाचला भी धंदा करता बायानवाणी पालिशवाणी व्हिडिओ बनवता तुम्हाला चार शब्द बोलायला आले माहिती तुम्ही एखादा क्लास लावला तुम्ही काय राज ठाकरे झाले काय पण बोलायला मंत्री झाले तुम्ही व्हिडिओ बनवायचा नाही तुम्हाला मी सरळ शब्दात सांगतोय त्या माणसाचं कर्तृत्व काय तुमचं कर्तृत्व काय तुम्ही कुठं तो माणूस कुठं कुठं तुम्ही आपली लायकी काय आपण करतोय काय बॉटम वाजून इतके तरी लायक आहे का कशाला मोकार शानपणा करता त्या माणसाचा व्हिडिओ बनवायचा नाही तो आमच्यासाठी आज देवी तुम्ही जर त्याचा व्हिडिओ बनवला तर आम्ही पण जीवा उदार होऊन तुमच्या जीवाही लक्षात राहू द्या सुट्टी देणार नाही असे ना ना ना। व्हिडिओ बनवायचे नाही ना बालिशवाणी समोर या चर्चा करा आमच्या संघ आणि तुम्हाला मी काय धमकी देत नाही तुम्हाला समजून सांगतोय तुम्ही हे पण लक्षात घ्या त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा नाही समोर या समोर चर्चा करा काय करायची बालिशवाणी बार बार बारकाडल्या बरोबर मागून काहीतरी एखाद्या द्यायचं जास्त त्याच व्हिडिओ मानायचं बालिशवाणी पुन्हा कुणा तरी उभं करायचं धंद करू नका सोडून द्या असं धंद लक्ष आलं का लग शेखर गावणे मला कॉल येतो तुमच्या भावाचा ठीक आहे लगेच व्हिडिओ डिलीट करा मी क्लिअर सांगतोय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका